दृष्टीने किंबहुना ज्या आम्ही लोकांची बांधील आहोत, ही बांधिलकी आम्हाला जपायची आहे.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं, मला काय मिळालं, कुणाला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलेलं आहे, मतांचा वर्षाव केला आहे. आता त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जे देण्याचा प्रयत्न होणार आहे, त्यामुळे यामध्ये लोकांच्यासाठी जे करायचं आहे ते आम्ही करणार आहोत.
उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेचं नाव समोर येते आपल्या गटाकडनं, ही गोष्ट खरी आहे का?
नाही बघा, चर्चा अजून सुरू आहे, चर्चा खूप, आता तुम्हीच चर्चा करत असता पत्रकार, तुमच्या चर्चा खूप जास्ती असतात,
म्हणजे श्रीकांत शिंदे तुमचं
शिंदे साहब, हिंदी में बताइए कि
त्यामुळे
श्री- नाही, माझ्या प्रश्नाचं
आपकी
त्यामुळे त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो मी तुम्हाला एकच सांगतो, या सर्व चर्चा आहेत.
उत्तर राहिलंय. हा हा नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर राहिलंय. एकच मिनिट.
आता एक बैठक आमची अमित भाईंच्या बरोबर झालेली आहे, दुसरी एक बैठक आमची होईल तिघांची, आणि त्या बैठकीमध्ये खूप साधक बाधक चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा. बघा, आमच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, या जनतेने आम्हाला भरभरून दिलेलं आहे. जनतेला असं वाटता कामा नये की आम्ही सत्ता दिली, सरकार म्हणजे एवढी मेजॉरिटी दिली, आता चांगलं सरकार स्थापन व्हावं, जी अपेक्षा जनतेची आहे ती आम्ही पूर्ण करणार.
बरोबर.
आणि आम्हाला आम्हाला जनतेबरोबर आम्ही उत्तरदायित्व आहोत. त्यामुळे लोक काय बोलतात, विरोधक काय, आता विरोधकांना काय काम राहिलंय का, काय राहिलंय बाकी?
सध्या ईव्हीएम वरती चाललंय त्यांचं फक्त.
हा, आता ते काय, आता ई व्ही एम म्हणजे आता याच्यामध्ये मी एकच तुम्हाला सांगतो की आमच्यामध्ये कुठलाही काही समन्वयाचा अभाव नाही, समन्वयाने काम सुरू. मी तर माझी जाहीर भूमिका परत परत मला मांडण्याची गरज नाही.
बरोबर.
मी तर बुधवारी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यात सगळी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. आणि लोकांना आता काय, विरोधकांना काम नाही, विरोधी पक्षनेताही होता येत नाही, एवढी देखील संख्याबळ नाही, एवढं भरभरून प्रेम लोकांनी दिलंय. त्यामुळे आता ई व्ही एम आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा चालू आहे. बघा, झारखंडमध्ये ते जिंकले तेव्हा काय ई व्ही एम चांगलं होतं का? आणि त्याचबरोबर लोकसभेमध्ये ते जिंकले ते तेव्हा काय ई व्ही एम चांगलं होतं? आत्ता पण लोकसभेचा एक त्यांचा माणूस जिंकला आहे या सर्व निवडणुकीत, पोटनिवडणुकीमध्ये. त्यामुळे कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये असेल, झारखंडमध्ये असेल, यामध्ये ते विरोधी पक्षाला देखील यश मिळाले. त्यामुळे ही लाडक्या बहिणींनी एक आणि सर्वांनीच लाडक्या बहिणींचा मोठा सहभाग याच्यामध्ये या विजयामध्ये आहे. आणि लाडक्या भावांना त्यांनी भरभरून प्रेम दिले, लाडक्या भावांनी आम्हाला प्रेम दिले, लाडक्या शेतकऱ्यांनी दिले, सर्वांनी, या सर्वांच्या एकजुटीच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे हे सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी आले.
साहेब, बावीस ठिकाणी
अभी मेरी तबीयत अच्छी है, मैं यहाँ पर आया था रेस्ट करने के लिए.
और
अभी बहुत काफ़ी भागदौड़ हो गई चुनाव में. मैं एक एक दिन में आठ आठ दस दस सभा ली थी और आ, मैंने कोई अभी तक आ, मेरे दो ढाई साल के कार्यकाल में छुट्टी बिट्टी कोई मनाता नहीं.
हाँ
मैं यहाँ भी आता हूँ, यहाँ भी जनता दरबार होता है, लोग आते हैं. अभी भी लोग आए हैं मेरे को मिलने काम के बहाने. वो यहाँ आने के बावजूद भी मुझे लोगों से मिलना है, मिलता हूँ मैं लोगों को. और मेरी तबीयत थोड़ी खराब थी, अभी ठीक हूँ.
सर, अपोजिशन की तरफ
और आ, मुझे एक ही है कि ये सरकार जो है ये जनता की आवाज़ वाली सरकार है. जनता को जैसे सरकार चाहिए वैसे सरकार मिलेगा. मैंने बुधवार के दिन पूरी तरह मेरी भूमिका स्पष्ट की हुई है. आदरणीय प्रधानमंत्री जी, आदरणीय गृह मंत्री अमित भाई और भारतीय जनता पक्ष के
गृह मंत्रालय को लेकर के कोई मांग है क्या आप लोगों की?
भारतीय जनता पक्ष के अध्यक्ष नड्डा जी जो मुख्यमंत्री पद के बारे में तय करेंगे उसको मेरा पूरा समर्थन मैंने ऑलरेडी दे दिया है, ऑलरेडी दे दिया है.
गृह मंत्रालय गृह मंत्रालय
आप ही कुछ बोलोगे क्या मुझे बात करने में? पूरी तरह आ, मैंने मेरा समर्थन दिया है, उसके लिए कोई किंतु परंतु नहीं है. पूरा स्पष्टता से मैंने कहा है, मैं पूरी स्पष्टता से मेरी भूमिका व्यक्त करने वाला कार्यकर्ता हूं. और मैंने जो काम किया है, जो नेतृत्व किया है मैंने और हमारे दोनों उप मुख्यमंत्री और हमारे सहयोगी ने, जो आज तक के, तुम कितने सालों से पत्रकारिता करते हो जरा खाली थोड़ा याद करो कि आज तक के इतिहास में इतने बड़े सवा दो ढाई साल के अंदर इतने बड़े पैमाने पे डेवलपमेंट और इतने बड़े पैमाने पर वेलफेयर स्कीम जो कल्याणकारी योजना कभी की थी. ये देखो, मैं इतना ही कहूंगा, इतनी योजनाएं ढाई साल में करने वाली ये ऐतिहासिक सरकार है और ये सुनहरी अक्षरों में लिखा जाएगा. ये भी मैं और मैंने पूरी तरह कहा है, मोदी जी अमित भाई जो कहेंगे उसे पूरा हमारा समर्थन है.
जिस प्रकार का काम,
और निश्चित रूप से अभी मैं एक ही बात कहता हूँ, सरकार स्थापित हो जाएगी, अच्छी तरह से हो जाएगी. कोई किसी में आ, आ, हमारे सभी तीनों दलों में समन्वय है. और हमें क्या मिला और इससे ज्यादा हम जनता को क्या देंगे, महाराष्ट्र को क्या देंगे. अभी हमारी जिम्मेदारी बढ़ गई है क्योंकि महाराष्ट्र की जनता ने हमें भर भर के दिया है. अभी हमें उनका विकास करना है, ये योजनाएं को आगे बढ़ाना है, इस पे पीछे हम काम करेंगे. इतना ही मैं कहता हूँ.
जो लैंडमार्क काम आपने किया है,
सर, सवाल अपोजिशन की तरफ से सवाल ये उठ रहे हैं सर, अपोजिशन
अरे भैया, उनकी कल मीटिंग है ना, विधि विधानमंडल पक्ष की उनकी मीटिंग है, उसमें तय हो जाएगा. क्यों चिंता करते हो, पांच तारीख तो हुई है, तो आप आप चिंता मत करो, सब बराबर हो जाएगा.
जो लैंडमार्क काम आपने किया है शिंदे साहब,
बावीस ठिकाणी फेरमतमोजणीची मागणी केलेली आहे. बावीस ठिकाणी राज्यामध्ये फेरमतमोजणीची मागणी झालेली आहे.
अरे ते निवडणूक आयोग बघेल, कोर्ट बघेल. आणि काय आहे, जेव्हा तुम्ही हरता तेव्हा ईव्हीएम खराब आहे, जेव्हा जिंकता तेव्हा ईव्हीएम चांगला आहे. असं कसं काय? तुम्ही एकच भूमिका घ्यायला पाहिजे. झारखंडमध्ये तुम्ही जिंकले, हा, लोकसभेत तुम्ही जिंकले, कर्नाटकमध्ये जिंकले, तेलंगणात जिंकले, तेव्हा काही ईव्हीएम चांगली होती. ईव्हीएमच्या बद्दल काही चौकशी करा, काही करा, तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी भरभरून, लाडक्या भावांनी आणि लाडक्या शेतकऱ्यांनी भरभरून दिलेलं आहे.
साहेब, तुम्ही आलात का निर्णय क्या? सीएम साहब, सीएम साहब,
आम्ही केल्यानंतर लोकही म्हणायला लागले आपलं सरकार लाडकं सरकार. आणि मला विश्वास होता की या निवडणुकीमध्ये प्रचंड यश मिळेल. आम्ही ज्या योजना केल्या त्याचं प्रतिबिंब या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. आणि तसंच्या तसं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मेजॉरिटीने महायुतीला जे यश मिळालं ते कधीच मिळालं नव्हतं.
गृह खातं आणि विधान परिषदेचे सभापती.
नमस्कार, my name is Manoj Dhanda. I am founder of Utho dot com, India's first cloud platform.
जे काम केलं, मुख्यमंत्री जनतेचा मुख्यमंत्री, मी कॉमन मॅन म्हणून जे काम केलं, मी म्हणायचो सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर नुसतं नाही तर कॉमन मॅन, आणि कॉमन मॅन समजून मी काम केल्यामुळे कॉमन मॅनच्या ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत, ती मी समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे साहजिक आहे लोकांची भावना पण. आणि त्याबरोबर मुख्यमंत्री म्हणून माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या, माझे दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत होते, सर्व सहकारी सोबत होते आणि मिळालेले यश हे अतिशय प्रचंड आहे. आणि यामध्ये मी म्हणूनच याच्यामध्ये कोणाचाही संभ्रम नको म्हणून मागच्या आठवड्यामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपल्याला माहीत आहे की यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शाह गृहमंत्री, भाजपाचे अध्यक्ष आणि या सर्व निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाबाबतचा, तो मी सांगितलं त्याला पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे, माझा पाठिंबा आहे. त्यामुळे आता कुठं काही असं किंतु परंतु कोणाच्याही मनामध्ये नसावा. शेवटी मी मनमोकळेपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून माझा निर्णय मी घेतला आहे.
सर, तुमच्या गटाला गृहमंत्रीपद पाहिजे, विधान परिषदेचे काय गृह खातं आपल्याला पाहिजे?
साहेब, गृह खातं मिळावं अशी मागणी आहे का तुमची? गृह खातं मिळावं असं काही आहे का?
नाही, हे पहा, याच्या बाबतीत चर्चा होईल, चर्चेमधून बऱ्याचशा काही गोष्टी निघतील, बऱ्याचशा गोष्टी सुटतील. आणि त्यामुळे आम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जे निवडून दिलेलं आहे लोकांनी, त्या लोकांना ज्या काय आम्ही कमिटमेंट केलेल्या आहेत त्या राज्या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने किंबहुना ज्या आम्ही लोकांची बांधील आहोत ही बांधिलकी आम्हाला जपायची आहे.
बरोबर बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं मला काय मिळालं, कुणाला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलेलं आहे, मतांचा वर्षाव केला आहे. आता त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जे देण्याचा प्रयत्न होणार आहे, त्यामुळे यामध्ये लोकांच्यासाठी जे करायचं आहे ते आम्ही करणार आहोत.
उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेचं नाव समोर येते आपल्या गटाकडनं, ही गोष्ट खरी आहे का?
नाही बघा, चर्चा अजून सुरू आहे, चर्चा खूप, आता तुम्हीच चर्चा करत असता पत्रकार, तुमच्या चर्चा खूप जास्ती असतात,
म्हणजे श्रीकांत शिंदेचं नाव
शिंदे साहब, हिंदी में बताइए कि
त्यामुळे
साहेब, माझ्या प्रश्नाचं उत्तर राहिलंय.
त्यामुळे त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो मी.
हा, हा, नाही.